आणि विविध उपक्रम राबवून साजरी केली त्यामुळं श्री पुरुषोत्तम महाराज यांनी सरपंच माऊली काळे यांच्या कार्याचं भर भरून कौतुक केलं आणि त्यांना पुढील वाटचाली खूप खूप शुभेच्छा दिल्या साठ ते सत्तर वर्षाचे वृद्ध माणसं देखील स्वतःचा वाढदिवस

सातवी या वर्षाची कीर्तनाला साथ होती वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे यांचे बंधू चंद्रकांत भैया नवघरे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष वाडूमामा ढोरे यांच्या सहर्ष शेकडो मान्यवर कीर्तनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते कीर्तन ऐकण्यासाठी पंचवृषीतील हजारो भाविक उपस्थित होते सरपंच माऊली काळे यांनी सर्व उपस्थित भाविकांचं भर भरून आभार मानले श्री क्षेत्र विरेगाव नगरीमध्ये आजच्या या मंगल दिवशी राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवाच्या निमित्तानं एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून या ठिकाणी आमच्या विरेगाव नगरीचे प्रथम नागरिक सन्माननीय मौली काळे यांच्या कल्पनेतून राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा जयंती महोत्सव एक थाटामाटात संपन्न व्हावा हा उदार्थ ठेवून या ठिकाणी महापुरुषाच्या केलेल्या वेग कार्याचं मूल्यमापन वेगवेगळ्या समाजकार्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून नेहमीच मौली प्रयत्न असतो की आपण त्यांच्या केलेल्या कार्याचं उत्तरदायित्व म्हणून या ठिकाणी सर्वसामान्यांच्या वाट्याला काहीतरी गेलं पाहिजे आपणही समाजाचं काही देणं लागतो या उद्देशानं आणि अशा ह्या पवित्र मातेच्या शताब्दीनिमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकर ज्यांनी कीर्तन परंपरेचं नाव केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर देशाच्या बाहेर सुद्धा ही वारकरी संप्रदायाची पताका नेण्याचा प्रयत्न ने केलेला असे विद्वत प्रचूर कीर्तनकार श्री हरिभतीपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांच्या सुसराव्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला होता या कीर्तनासाठी पंचक्रोशीतून अत्यंत मोठ्या संख्येनं जनसमुदाय या ठिकाणी श्रोतागण उपस्थित होता आणि सुंदर अशा या उपक्रमाचं महाराजांनीसुद्धा आपल्या कीर्तनरूपी विवेचनामध्ये अगदी पोट तोंड भरून या ठिकाणी कौतुक केलेलं आहे उत्तरोत्तर अशा कार्यासाठी आमच्या माऊलींना आयुर आरोग्य दीर्घ आयुष्य आणि त्यांचं जीवन हे भरभराटीचं जावं अशा पद्धतीची पुनश्च एकदा या उत्सवाच्या निमित्तानं मी या ठिकाणी राजमाता हिर्याबाई हुळकर यांच्याकडे करें याचना करतो आणि आगामी काळामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा महापुरुषांच्या जयंत येतील सत्पुरुषांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळे समाज उपयोगी हिताच्या दृष्टीनं वेगवेगळे उपकरण या विरेगाव नदीमध्ये राबवण्याचा त्यांचा मनोदय असतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितच त्यांना वेगळ्या पद्धतीचं बळ ही अहिल्या मातेच्या कृपा आशीर्वादाने मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माऊलींना विनंती करतो की त्यांनीसुद्धा आपलं मनोगत या ठिकाणी दोन शब्दात व्यक्त करतो नाष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक आय होळकर यांच्या तिथे त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त आपण जो कीर्तन महोत्सव आयोजित केला होता त्या कीर्तनासाठी आल्या सर्व पंचकृषीतील सर्व भाविक भक्तांचे व गावातील सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो Try right now, now. And, and press, press the, the, the bell button. icon. Like Never miss an clear. update.